नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी भारत कोकाटे, प्रॉपर नाशिक. आम्ही आलेलो आहे सिन्नर भागामध्ये. आपले शेतकरी मित्र आहे शरद सोनवणे सर. तर आपण त्यांच्या शेतामधले आज आपण माती घेणार आहोत टेस्टिंगसाठी. तर आम्हाला माती परीक्षण करायचं आहे. तर हे एक दीड बिघाचं क्षेत्र आहे. तर आपण या ठिकाणी आज माती घेऊया टेस्टिंगसाठी आणि ते आपण सॅम्पल कंपनीकडे पाठवण्यात येऊया. तर आपण सुरुवात करू. तर सर्वात पहिल्यांदा माती परीक्षण करताना चार कोपऱ्याचे आपण जवळपास दहा ते वीस फूट अंतरमध्ये घेऊन चार खड्डे करतो आपण, एक एक अर्धा ते एक फुटाचे, आणि एक सेंट्रल एक खड्डा करून त्या खड्ड्या प्रत्येक खड्ड्यामध्ये अर्धा किलो माती आपण घेणार आहोत.
हे धरणीची आन तुला जीवाचं रान कर तू, पेटून राहू भार वादळ वाऱ्यात र तू.
ॲग्रोवन सारखी लोक आपल्यासाठी करताय, त्याला माहिती देत आहे. एकदा ती माहिती मिळाली की आपण आपल्या वावरात अंमलात आणायची.
हे धरणीची आन तुला जीवाचं रान कर
चालत गहू, भाकरी.
तर मित्रांनो, आपण बघितलं तर माती घेतलेली आहे. तर आपण इथं माती सगळी एकत्र करूया आणि याच्यातून आपण एक सॅम्पल बाजूला काढूया. तर सर्वात पहिल्यांदा जी आपण माती घेतलेली ती पूर्ण एकत्र एकजीव करून घ्यायची, मिक्स करून घ्यायची ती पूर्ण. त्याच्यातले जे खडे वगैरे असेल ते बाजूला काढून घ्यायचे आणि सर्व माती एकजीव करून घ्यायची चांगल्या पद्धतीने. जसं आपण गावाकडं कसं बाजार असले भेळ कालवायचो त्या पद्धतीने. तर आता आपली ही माती एकत्र झालेली आहे. तर आपण काय करूया, याचे चार भाग करूया.
लक्षात ठेवा, आपलं मार्केट आपण तयार करायचं, आपणच तयार करायचं.
चार भाग केल्यानंतर समोरासमोरील दोन भाग हे आपण बाजूला काढून घ्यायचे. त्यानंतर हे समोरचे दोन भाग जे असतील हे परत पुन्हा आपण काय करूया, एकत्र करूया. हे एकत्र केल्यानंतर आपण काय करायचे, याचे परत दोन भाग करून घ्यायचे आणि या दोन भाग केल्यानंतर याच्यातला एक भाग आपण सॅम्पलसाठी देऊन टाकायचा, बाकीची उर्वरित माती सगळी फेकून द्यायची शेतामध्ये परत.
आता ही माती आपण सॅम्पलसाठी भरून घेऊ आणि हीच माती आपल्याला टेस्टिंगसाठी द्यायची. ओके, तर अशा पद्धतीनं आपण मातीचा नमुना घ्यावा आणि ह्याच पद्धतीनं आपण कापडी पिशवीमध्ये शक्यतो द्यायचा, प्लास्टिकच्या पिशवीमध्ये द्यायचा नाही. मातीचा नमुना देताना सर्वात पहिल्यांदा ज्या व्यक्तीचा मातीचा नमुना देतो त्या व्यक्तीचं नाव, त्या व्यक्तीचा मोबाईल नंबर, त्याचं गाव, त्यानंतर या पीक म्हणजे जे आत्ता घेणार आहेत तुम्ही, तर या पीक घेण्याच्या आधीचं कुठलं पीक होतं ते पीक आणि आता चालू पीक कुठलं घेणार, ही सर्व माहिती यामध्ये भरून हा नमुना वरती पाठवण्यात यावा. तर धन्यवाद.